असेल. सर्वांना माझा नमस्कार. आवाज येतोय का सर्वांना? कुणी जर असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला सांगावं की सर तुमचा आवाज येतोय म्हणून. आवाज येतोय का सांगा. जोतू, मला आवाज येतोय का सांगा बेटा. सर्वांना नमस्कार. या अगोदर आपण चित्रपट कोश याबद्दलची माहिती जाणून घेतली होती, त्यानंतर समय याबद्दलची माहिती जाणून घेतली आणि रम्य संस्कृतमधला जो राहिलेला 2 मार्काचा भाग आहे तो म्हणजे यात असलेलं संख्या याबद्दलची माहिती. आपल्याला कधी संस्कृत भाषेमध्ये संख्या लिहाव्या लागतात तर कधी त्या संख्या ओळखाव्या लागतात आणि ह्याच संख्या ओळखण्यासाठी आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी देत आहे. विद्यार्थी मित्रांनो, खरं जर पाहिलं तर एकंदरीत या सगळ्यांमध्ये जवळपास 2002 पासून संस्कृतचे पेपर तपासण्याचा अनुभव आणि पेपरला नेमकं काय येऊ शकतं याबद्दलची माहिती ही सगळी मला ज्ञात झालेली आहे आणि ही खूप मोठी तपश्चर्यासुद्धा आहे. उगाच सहज एक व्हिडिओ घ्यायचा किंवा 15-20 मिनिटं यायचं, लाईव्ह यायचं आणि शिकवायचं हा काही उल्हास नाही आहे. फक्त संस्कृत भाषा जिवंत राहावी, संस्कृत भाषेचा वारसा पुढे चालावा या दृष्टिकोनातून आणि विद्यार्थ्याला याचा चांगला चांगला फायदा व्हावा या दृष्टिकोनातून हे क्लासेस मी चालू केलेले आहेत. अगोदर मी व्हिडिओच्या माध्यमातून ही सगळी क्लासेस किंवा प्रेड हे विद्यार्थ्यांना मी यूट्यूबला देत होतो, परंतु लाईव्ह येऊन शिकवणे त्यामध्ये एक वेगळा आनंद आहे आणि हा आनंद घेण्यासाठीच मी दररोज संध्याकाळी 7 वाजता तुमच्या भेटीला येत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आता ज्या दिवशी सुट्टी असेल ना तर त्या दिवशी फक्त क्लास होणार नाही आणि ज्या दिवशी वर्किंग डे असेल त्या दिवशी मात्र नक्कीच 7ला मी क्लासमध्ये हजर राहील. दररोज 7 वाजता संध्याकाळी आपण क्लास घेत जाऊ. जर यदा कदाचित कुणाचे ट्युशनच्या बॅचेस वगैरे जर असतील तर त्यांनी मला वेळ कळवावा की सर यासाठी दुपारची वेळ, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या वेळेनुसार मी क्लासेस घ्यायला तयार आहे. तर चला आज आपण महत्त्वाचं म्हणजे आपण घेऊया संख्या याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ.
संख्या याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. इयत्ता दहावी संख्या दर्शनम एकः तः शतम पर्यंतच्या संख्या मी तुमच्यासाठी देत आहे. विद्यार्थी मित्रांनो, संख्या ह्या कशा पद्धतीनं म्हणायच्या हे इथे मी तुम्हाला 1 ते 50 पर्यंत ह्या आपल्या आठवीला संख्या झालेल्या आहेत आणि पुढच्या 51 ते 100 ह्या नववीला झालेल्या आहेत आणि अशा एकत्रित आठवीच्या आणि नववीच्या दोन्हीही मिळून दहावीला ह्या संख्या आपल्याला आलेल्या आहेत. तर आपण संख्या सुरुवात करूया. एकम, द्वे, त्रीणि, चत्वारि, पंच, षट, सप्त, अष्ट, नव, दश या पद्धतीने. एकादश, द्वादश, त्रयोदश, चतुर्दश, पंचदश, षोडश ही संख्या मात्र कायमस्वरूपी लक्षात ठेवा. मी ज्या काही संख्या तुम्हाला अशा चौकोनात करून देत आहे ह्या काळजीपूर्वक पाहायच्या आहेत आणि अशाच परीक्षेमध्ये विचारल्या जातात. सप्तदश, अष्टादश, नवदश, विंशतिः, विंशतिः, एकविंशतिः, द्वाविंशतिः, त्रयोविंशतिः, त्याच्यानंतर चतुर्विंशतिः ही एक संख्या, पंचविंशतिः, षड्विंशतिः, सप्तविंशतिः, अष्टाविंशतिः, नवविंशतिः, त्रिंशत्, त्याच्यानंतर एकत्रिंशत्, द्वात्रिंशत्. इथे बघा मात्र ही संख्या वेगळी आहे, यावर्षी ही विचारली होती आणि मला वाटते नववीच्या द्वितीय सत्राच्या परीक्षेत सुद्धा जिल्हा संवर्धन मंडळाला विचारली होती. त्रयत्रिंशत्, त्याच्यानंतर ही एक संख्या चतुर्त्रिंशत्, पंचत्रिंशत्, षट्त्रिंशत्, सप्तत्रिंशत्, अष्टात्रिंशत्, नवत्रिंशत्, चत्वारिंशत्, त्यानंतर एकचत्वारिंशत्, द्विचत्वारिंशत्. आतापर्यंत द्वा द्वा होतं, इथे द्वि आलेलं आहे. ही एक संख्या. त्रिचत्वारिंशत्, चतुश्चत्वारिंशत् ही एक संख्या. पंचचत्वारिंशत्, षट्चत्वारिंशत्, सप्तचत्वारिंशत्, अष्टचत्वारिंशत्, नवचत्वारिंशत्, पंचाशत् या पद्धतीने.
मी ह्या ज्या डार्क करून तुम्हाला दिलेल्या आहेत ह्या काळजीपूर्वक लिहिण्यासाठी सराव करायचा आहे, कारण अशाच विचारल्या जातात आणि आपण नेमकं ह्या लिहिताना चुकतो आणि आपला एक मार्क जाऊ शकतो, कारण थेंबे थेंबे तळे साचे असं म्हटलं जातं आणि याच संख्येचा अभ्यास आपण करत आहोत. त्याच्यानंतर 51 ते 100 पर्यंत 51, द्विपंचाशत, त्रिपंचाशत, चतुष्पंचाशत ही एक संख्या बघा एकदा पूर्ण. इतरांपेक्षा वेगळ्या असलेल्या संख्या मी तुम्हाला इथे ब्रॅकेट करून देत आहे. पंचपंचाशत, षटपंचाशत, सप्तपंचाशत, अष्टपंचाशत, त्याच्यानंतर नवपंचाशत, षष्टीही, एकषष्टीही, द्विषष्टीही, त्रिषष्टीही ही एक आता परत पुन्हा इथे विसर्ग आलेला आपल्याला पाहायला मिळतो. चतुष्षष्टीही, पंचषष्टीही, षट्षष्टीही, सप्तषष्टीही, अष्टषष्टीही, नवषष्टीही, सप्ततीही, एकसप्ततीही, द्विसप्ततीही, त्रिसप्ततीही, चतुस्सप्ततीही. बघा इथे पंचसप्ततीही, षट्सप्ततीही, सप्तसप्ततीही, अष्टसप्ततीही, नवसप्ततीही, अशीतीही. आता इथे संधी विग्रहाचा नियम होऊन आपल्याला पुढे इथे अ पाहायला मिळत नाही. लक्षात आलं? इथे एकाशीतीही, द्व्याशीतीही, द्व्या इथे वेगळंच आलंय द्व्या. हा पाढा जर पूर्ण बघितला ना तर हा पाढा कम्प्लिटली तुम्ही करून घ्यावाच मला असं वाटतं, कारण यापैकी एकतरी संख्या बोर्डाला विचारलेली असते. त्र्याशीतीही, चतुर्शतीही, पंचशतीही, षडशतीही, आतापर्यंत षट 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 षड चालतं इथे, पण आपल्याला इथं मुद्दाम होऊन विचारलं जातं, कारण इथे ही संख्या या पद्धतीनं दिलेली आपल्याला पाहायला मिळते. सप्ताशीतीही, अष्टाशीतीही, अष्ट अष्ट अष्ट, इथे अष्टा झालं संधी विग्रहाचा नियम, आणि इथे पण नवच नवा झालेले नवाशीतीही, म्हणून 81चा पाढा कायमस्वरूपी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर नवतीही, एकनवतीही, द्विनवतीही, त्रिनवतीही, चतुर्नवतीही, परत पुन्हा आणखीन पंचनवतीही, इथे पुन्हा बदल झाला षण्णवतीही, षष्णवतीही, तर षण्णवतीही, सप्तनवतीही, अष्टनवतीही, नवनवतीही, आणि यावर्षी विचारला होता शतम, 100 बोर्डाच्या परीक्षेमध्ये, म्हणजे दोन संख्या इथे तुम्हाला पाहायला मिळतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनं आपण संख्या घेऊ शकतो. आता ह्या संख्या जर पाठ करायच्या असतील तर आपण उलट गतीने सुद्धा पाठ करू शकतो किंवा सरळ पद्धतीनं सुद्धा पाठ करू शकतो. उदाहरणार्थ आपल्याला लक्षात ठेवायचं असेल तर ज्याच्या एकक स्थानी 5 आलाय अशा संख्येच्या बाबतीमध्ये आपण कुठला तरी शब्द म्हणून आपण म्हणू शकतो. जसं उदाहरणार्थ मी अगोदरच्या संख्या घेतो. मी समजा म्हणलं एकम द्वे त्रीणी चत्वारी पंच म्हणायच्या ऐवजी ओम, त्याच्यानंतर 5 5 फरकाने आपण एक शब्द ओम असा उच्चार करूया. षट सप्त अष्ट नव ओम, एकादश द्वादश त्रयोदश चतुर्दश ओम, षोडश सप्तादश अष्टादश नवदश ओम, या पद्धतीने. म्हणजे ही एक पद्धत पाठ करण्याची आहे. किंवा आपण उलट गतीने सुद्धा पाठ करू शकतो. 50, 49, 48, 47, 46, 45, 45, 44, 43, 42, या पद्धतीने पाठ करा. नाही जमलं तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा पाठ करू शकता. म्हणजे कशा पद्धतीने की एकच पाढा लिहायचा कुठलाही, 6 पासून सुरुवात केली तर ही पूर्ण अशी लिहितच जायची एकच संख्या, ज्याच्या एकक स्थानी कुठलाही एक अंक असेल, म्हणजे उदाहरणार्थ ज्याच्या एकक स्थानी 2 संख्या आहे, मग 2 पासून सुरुवात करा आणि 2 पासून सुरुवात करत असताना उदाहरणार्थ समजा द्वे द्वादश द्वाविंशतिः द्वात्रिंशत् द्वाचत्वारिंशत्, त्याच्यानंतर द्विपंचाशत् द्विषष्टिः द्विसप्ततिः द्व्याशतिः द्विनवतिः या पद्धतीने सुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा त्या पाठ करू शकता. तर ही एक पद्धत आहे पाठ करण्याची. तुम्ही उलट पद्धतीने पाठ करू शकता किंवा सरळ सरळ एकक स्थानी कोणताही एक अंक घेऊन, समजा 9 हा अंक घेतला आणि ज्याच्या एकक स्थानी 9 आहे, 9 पासून स्टार्ट करा, 99 पर्यंत सगळ्या संख्या लिहित चला. लिहिण्याने सराव होतो आणि या सरावामधून तुम्ही चांगल्या पद्धतीनं काय करू शकता, ह्या संख्या पूर्णपणे पाठ करू शकता. तर हीच इथे संख्या आपल्याला सांगता येतील आणि ह्या संख्या याच पद्धतीनं तुम्ही पाठ करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर बघितलं तर इथे ही संख्या सोप्या आहेत, परंतु मला एक सांगायचं आहे की जर समजा यदा कदाचित तुमच्याकडून काही भाग राहिला असेल तर तो सुद्धा तुम्ही या ॲपच्या माध्यमातून पूर्ण करू शकता. आपण यानंतर डायरेक्ट आता 15 तारखेला अद्य कृषकः पृथुवैन्य याबद्दलचा पाठ घेणार आहोत. तत्पूर्वी जर समजा तुमच्या आजूबाजूला कोणी जे कोणी तयारी करणार असतील नीटची, यांच्यासाठी काही मॉक टेस्ट मी तुमच्यासाठी ठेवलेले आहेत, तुम्ही त्या विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच पोहोचू शकता. तर त्या कशा पद्धतीने आहेत याबद्दलची ही माहिती मी तुम्हाला इथे देत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर बघितलं तर या ॲपच्या माध्यमातून इथे तुम्ही पूर्णपणे त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकता. इथे school level all India, school level state board, तुमच्यासाठी स्टेट बोर्डला जर तुम्ही येत असाल तर आपण हे सगळ्या बोर्डांचा अभ्यास या ॲपच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचू देत आहे. इथे आता मी महाराष्ट्र बोर्डमध्ये आलो. समजा उदाहरणार्थ मी आठवीचा वर्ग निवडला. या आठवीच्या वर्गामध्ये आता कोणी जर कोणी असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही ह्या टेस्ट देऊ शकता. सायन्सची आहे, मॅथ्सची आहे, सोशल सायन्स, इंग्रजीची आहे. आणि याचं जर समजा फीस पाहिली तर फीस भरपूर दिसते, परंतु आपल्याला एक वर्ष न घेता एका महिन्यात जर आपण घेतलं तर फक्त 99 रुपयामध्ये ही मिळत असते. व्याकरणाचं सुद्धा तशाच पद्धतीनं आहे की आपण तो किती दिवसासाठी वापरणार आहोत त्यानुसार आपण इथे खर्च करून हे घेऊ शकतो. कोणत्या विद्यार्थ्यांसाठी? स्टेट बोर्डाच्या जे आहेत विद्यार्थी त्यांच्यासाठी. आपण दहावीला जर बघितलं तर दहावीलासुद्धा एक व्हिडिओ कोर्स संस्कृतचा माझा आहे, यामध्ये व्याकरणाचा काही भाग द्यायचा राहिला आहे, परंतु दहावीलाच तुम्ही जर टेस्ट सोडवणारे असाल तर इंग्रजी आहे, सायन्स आहे, मॅथ आहे, सोशल सायन्स आहे, इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यानंतर टॉपिक वाईज जर गेला तर तुम्ही टॉपिक वाईजसुद्धा ह्या परीक्षा सोडवू शकता. शेवटी शेवटी तुम्ही जर 2 महिन्याचं जर सबस्क्रिप्शन घेतलं किंवा या दोन्ही कोर्सचं जर घेतलं तर जास्त रक्कम होते, किंवा तुम्ही नुसत्या टेस्ट जरी सोडवल्या तर हे पण इथे करता येतं. हे झालं तुमच्याबद्दल. त्याच्यानंतर जर समजा तुम्ही ऑल इंडियाचा विचार केला CBSE पॅटर्नच्या माध्यमातून तर सर्व वर्ग नर्सरीपासून ते पार पूर्णपणे 12वी कॉमर्सपर्यंत, सायन्सपर्यंत सर्व काही कोर्सेस इथे उपलब्ध आहेत आणि हे सगळे व्हिडिओ कोर्स आहेत. तुम्ही एक तुम्हाला दाखवण्यासाठी एक व्हिडिओ मी प्ले करून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण CBSE pattern जर समजा बघितला, 5व्या क्लासेसचा हा व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे
सेंसेस होते हैं वो देख सकते हैं, सुन सकते हैं, टेस्ट कर सकते हैं, स्मेल कर सकते हैं और चीज़ों को फील भी कर सकते हैं।
हिंदीमध्ये आणि इंग्रजी या भाषेमध्ये. हे सगळं काही AI टूलमध्ये बनवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. याला खूप मोठी मेहनत आहे आणि ते सहजपणे म्हणजे खूप कमी किमतीमध्ये मी तुमच्यासाठी ठेवून दिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण जर समजा मेडिकलची कोणी जर तयारी करत असेल तर आपण नीटच्या परीक्षा जर बघितल्या तर ऑनलाईन टेस्ट सिरीज इथे पूर्णपणे टेस्ट तुमच्यासाठी त्या विद्यार्थ्यांसाठी ठेवलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर आता मे महिना चालू आहे. मे महिन्यात जर समजा तुम्ही एक महिन्याचं जरी घेतलं तर 199 रुपयामध्ये खूप मोठ्या टेस्ट इथे सोडवू शकता. 720 मार्काच्या टेस्ट आहेत पूर्णपणे हिंदीमध्ये आणि इंग्रजीमध्ये, टॉपिक वाईजसुद्धा आहेत.
फिजिक्स, केमिस्ट्री, बायो या पद्धतीनं एकूण 107 पेपर आहेत, एकूण 98 पेपर आहेत आणि 60 पेपर आहेत. एवढे जर पेपर जर सोडवले तर मला तरी वाटतं की तुमचा अभ्यास जर चांगला असेल त्या विद्यार्थ्यांचा तर नक्कीच ते विद्यार्थी नीट परीक्षेमध्ये चांगल्या गुणांनी पास होऊ शकतात. तर आलं मित्रांनो लक्षात, याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली देत आहे. अशा अनेक परीक्षा या ॲपमध्ये पाहायला मिळतात. इंजिनिअरिंग एंट्रन्स आहे, डिफेन्स पोलीस आहे, त्याच्यानंतर टेक्नॉलॉजी टीचिंग आहे, law, art, commerce, civil service, management, banking, त्याच्यानंतर गव्हर्मेंट एक्झाम, त्याच्यानंतर SSC, त्याच्यानंतर computer information technology, graduate engineering, professional कोर्सेससुद्धा आहेत, रेल्वे भरती आहे, रिसर्च आहे, फायनान्स आहे, इन्शुरन्स आहे, फॉरेन एज्युकेशनसुद्धा आहे, डिझाईन आहे, ITसुद्धा आहे, ड्रायव्हिंग लायसन आणि इतर अशा अनेक परीक्षा या ॲपच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत दिलेल्या आहेत. CBSEसाठी पूर्ण कोर्सेस आहेत, कारण आता इयत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंत 2027च्या दृष्टिकोनातून मी हे ॲप तयार केलेलं आहे, कारण CBSE pattern येणार आहे हे माहीत होतं, म्हणून इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी यांच्यासाठी सुद्धा हा CBSEचा कोर्स. हे विद्यार्थी माझे जर बघितले तर 4040 विद्यार्थी आहेत. हे सगळे काही टॉपर विद्यार्थी जे संस्कृतमध्ये चांगल्या पद्धतीनं गुण घेऊ इच्छितात त्यामधलेच काही जण इथे आपल्याला पाहायला मिळतात. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. डायरेक्ट आता आपण किती तारखेला, 15 तारखेला आपण भेटूया. आलं लक्षात? किती तारखेला? 15 तारखेला. तर अद्य कृषकः पृथुवैन्य हा पाठ घेऊन मी तुमच्यासाठी येणार आहे. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार. त्याचबरोबर येणारी 14 तारीख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. जयंतीनिमित्त सर्वांना माझ्याकडून, माझ्या सर्व परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थांबतो. नमस्कार.